पहिलं पाऊल वृक्ष लावून या उपक्रमाअंतर्गत लातूर जिल्ह्यामध्ये वर्षाताई ठाकूर जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात येत आहे. याचा एक भाग म्हणून तथागत बुद्ध विहार किनगाव येथे ज्येष्ठ पौर्णिमेचे औचित्य साधून अनमोल सागर मुख्य कार्यकारी कार्यकारी अधिकारी यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये बोधिवृक्ष, वटवृक्ष, जांभूळ, नारळ, अशोका, नांदुरकी आदी वृक्षांचा समावेश होता. किनगावमध्ये विविध ठिकाणी होत असलेल्या पाच हजार वृक्षारोपण व इतर योजनेच्या कामाचा तपशील ग्रामविकास अधिकारी राजेंद्र कांबळे यांनी सांगितला. याप्रसंगी दत्तात्रय गिरी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, संतोष माने गट विकास अधिकारी, अमोल कुमार अंदेडवा अंदेलवाड गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी रमाकांत पट्टेवाड, धनंजय सुळे, सरपंच सुमित्राबाई वाहुळे, उपसरपंच विठ्ठलराव बोडके, ग्रामविकास अधिकारी राजेंद्र कांबळे, सामाजिक कार्यकर्ते सुनील वाहुळे, बालाजी कांबळे, तलाठी हंसराज जाधव, ग्रामपंचायत सदस्य श्रीहरी साठे, तसेच अंगणवाडी कार्यकर्ते, आशा वर्कर व ग्रामपंचायतचे मेघराज सावरे, प्रीतम कांबळे, रोजगार सेवक विकास वाहुळे व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांचीही उपस्थिती होती.